चौदाच्या अगोदर जे सरकार होतं काँग्रेसचं, त्या सरकारनं विमा तर काढला, पण फक्त शेतकऱ्याकडून पैसे भरून घेतले, वापी शेतकऱ्याला विमा नाही भेटला, वापी शेतकऱ्याला विमा नाही भेटला. परंतु या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले आणि नरेंद्र मोदी झाल्याच्या नंतर त्यांनी विमा पॉलिसी बदलली की माझा शेतकरी जर विमा भरल तर त्याला विमा भेटला पाहिजे, पाणी जास्त पडला तरी पैसे भेटले पाहिजे, पाणी कमी पडला तरी पैसे भेटले पाहिजे, कारण दुष्काळाची डुबी एक. आता या वर्षी कोणा कोणा विमा भरला वर हात करा, भरला ना? दोन हजार चौदा नंतर अगोदर काऊन नव्हता भरला हे विचार तुम्ही कोणी सांगू शकता? त्याचं कारण आहे पैसे भेटत नव्हते म्हणून तुम्ही भरत नव्हते. या वर्षी आपल्या तालुक्यामध्ये खरीपाला पंचवीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये आपल्या तालुक्याला भेटले पा, पंचवीस कोटी सत्याहत्तर लाख. आणि वैयक्तिक नुकसान जे झालं त्याला सदुसष्ट कोटी अठ्याहत्तर लाख रुपये आपल्या लोकांना भेटले. आणि फळ विमा जो आहे अजून भेटायचा आहे पण भेटणार आहे चौदा कोटी त्र्याऐंशी लाख रुपये ज्याचं फळाचं नुकसान झालं त्याला मिळणार आहे. असा एकशे तेरा कोटी रुपये पीक नुकसानीचे आपल्या तालुक्याला भेटणार आहे पहा. आणि काँग्रेसवाले म्हणते काही नाही केलं. आता इथं अनेक शेतकरी बसेलेत. गेल्या दोन वर्षापूर्वी आपण विमा भरला. एखादा माणूस सांगू शकतो दोन वर्षापूर्वी मी विमा भरला होता म्हणून? कोणा कोणा विमा भरला दोन वर्षापूर्वी? ईशनाथ सुरंगली उभा आहे, किती भरला होता? हे विश्वनाथ हे जाधव सुरंगलीचे, हे सांगू राहिले एक शेतकरी आहे, पंचवीसशे रुपये, बत्तीसशे रुपये विश्वनाथ जाधवना विमा भरला होता, बत्तीसशे रुपये. विश्वनाथ यावर्षी विमा किती भरला? विश्वनाथ त्याच्या तोंडानं सांगू राहिला की गेल्या दोन वर्षापूर्वी मी बत्तीसशे रुपये भरले होते, जमीन तेवढीच आहे, पीक तेच आहे, या वर्षी मोदीजीचं सरकार, एकनाथ शिंदे साहेबाचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार आणि अजितदादाचं सरकार आल्याच्या नंतर ज्या माणसानं विश्वनाथना बत्तीसशे रुपये भरले होते त्यांना यावर्षी एक रुपया भरला. जमीन तीच आहे, पीक तेच आहे. मग हा बदल कशामुळे झाला? तर हा बदल आपल्या सरकारनं निर्णय केला की शेतकऱ्याला विमाचा हप्ता भरायचं काम नको, एक रुपया भरला तरी त्याचा विमा आम्ही काढू. आता थोडंसं याचं गणित समजून घ्या. विमा कंपनी सरकारची नाहीये, ही खाजगी कंपनी आहे. पैसे भरल्याशिवाय विमा काढत नाही. विश्वनाथना गेल्या वर्षी बत्तीसशे भरले, या वर्षी शं-, शं-, एक रुपया काऊन? पण नाही, आपलं मोदीजीचं सरकार विश्वनाथ कोण घेतं एक रुपया आणि एकतीसशे नव्याण्णव रुपये सरकारच्या खात्यातून टाकतं. एक रुपया विश्वनाथचा एकतीसशे नव्याण्णव रुपये हे आपल्या सरकारचे मग कंपन्या भरल्या जातात आणि मग विश्वनाथचा गेल्या वर्षाचे एवढे पैसे भरूनच विमा निघतो. समजलं का तुम्हाला? वर हात करा कोणाला कोणाला समजलं तर. अरे बाबा हो, एवढं सगळं समजतं, या लोकांचं तुम्ही ऐकणार आहे का आता? कोण कोण नाही ऐकणार वर हात करा. इकडा थकला असेल तर इकडा करा आता. एक रुपयात विमा. दोन हजार चौदाला तुम्ही मला लोकसभेमध्ये पाठवलं. या देशाचे